आपण आता ज्योती ध्यानाला सुरुवात करत आहोत. आपल्यासमोर प्रज्वलित केलेली एक मेणबत्ती आहे. ही ज्योती तेजस्वी आणि ऊर्ध्वगामी आहे. आपण सुखासनात बसूया. आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवूया आणि आपले हात मांड्यांवर ठेवून आपलं शरीर सैल सोडूया. चेहऱ्याचे स्नायू, खांदे, छाती आणि पाय सर्व शिथिल झाले आहेत. चेहऱ्यावर मंद स्मित असावं. आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करूया. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळुवारपणे बाहेर सोडा. आपल्या श्वासावर लक्ष ठेवा. श्वास आत घेताना सो आणि सोडताना हम. मी तो आहे. सहा अहम. मी दिव्य स्वरूप आहे. श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. सो हम सो हम सो हम. आपण शुचितेने आणि प्रेमाने श्वासोच्छ्वास करत आहोत. उच्छ्वासातून आपण आपला अहंकार आणि ऐहिक प्रवृत्ती बाहेर टाकत आहोत. आपले डोळे आपल्या समोरच्या ज्योतीवर लक्ष केंद्रित करत आहेत.
आपण त्या ज्योतीकडे एकटक पाहत आहोत. ही प्रेम ज्योती आहे, ज्ञान ज्योती आहे. हा प्रेमाचा प्रकाश आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे. आपलं लक्ष एकाग्र आहे. आपल्याला फक्त ती ज्योतच दिसत आहे. आता डोळे बंद करत असताना त्या ज्योतीला आपल्याकडे येण्यासाठी आवाहन करूया. आध्यात्मिक हृदयाचं स्थान असलेल्या हृदयाच्या मध्यात आपण त्या ज्योतीला आमंत्रित केलं आहे. आपलं हृदय एक कमळ आहे अशी कल्पना करा. हृदय कमळ. त्या कमळाला ज्योतीने स्पर्श करताच त्या कमळाची एक एक पाकळी उमलत आहे. आता हे हृदय खरोखरच हृदय पुष्पम झालं आहे. पूर्णपणे प्रकाशमान आणि करुणामय, प्रेम आणि करुणा या ज्योतीच्या मध्यात आपण आपल्याला अत्यंत प्रिय असणाऱ्या इष्ट देवतेची कल्पना करत आहोत. आपलं हृदय आता दिव्य तेजाने भरून गेलं आहे. आता ही ज्योती आपल्या हृदयातून दिव्य प्रेम आणि करुणा, विशुद्ध प्रेम आणि दया प्रसारित करत आहे.
हृदय कमलातून बाहेर पडून घशातून ही ज्योती वर मुखात प्रवेश करत आहे. ती आता जिव्हेवर स्थिरावली आहे. आता हे मुख प्रकाशाने भरून गेलं आहे. भगवंताचं नाम जिव्हेवर नृत्य करत आहे. ही जिव्हा फक्त सत्य आणि प्रिय शब्दांचा उच्चार करत आहे. आपण आपल्या मुखाद्वारे फक्त सात्विक अन्नाचंच सेवन करत आहोत. ही ज्योती आपल्या नासिकेमध्ये प्रवेश करून तो संपूर्ण मार्ग प्रकाशाने आणि प्रेमाने भरून टाकत आहे. ती आता दोन्ही डोळ्यांमध्ये प्रवेश करत आहे. ही ज्योती डाव्या डोळ्यात आहे. ही ज्योती उजव्या डोळ्यात आहे. दोन्ही डोळे पवित्र झाले आहेत आणि त्यांना सर्वत्र सुदर्शनच होत आहे. डोळ्यांना आता फक्त भगवंतच दिसत आहे. या ज्योतीने आता उजव्या कानात आणि नंतर डाव्या कानात प्रवेश केला आहे. आता दोन्ही कानही तेजस्वी झाले आहेत. कान आता फक्त सकारात्मक शब्दच ऐकत आहेत. कानांवर आता फक्त भगवंताचंच नाव ऐकू येत आहे. आपण आता ही ज्योती मस्तकाच्या मध्यात नेऊया. माझं संपूर्ण मस्तक प्रकाशमान झालं आहे.
माझं मन केवळ चांगले आणि उदात्त विचारच करत आहे. या ज्योतीला आता घशातून उजव्या खांद्यात नेऊया. ही ज्योती आता उजव्या दंडापासून मनगट, हाताचे तळवे आणि पाचही बोटांपर्यंत प्रवास करत आहे. ही ज्योती आता डाव्या खांद्यामधून दंडापर्यंत आणि तेथून मनगट आणि हाताच्या बोटांपर्यंत प्रवास करत आहे. दोन्ही हात प्रकाशमय झाले आहेत. दैवी ऊर्जेने ते भरून गेले आहेत. सेवेसाठी, काळजी घेण्यासाठी आणि मदत करण्यासाठी उत्सुक झाले आहेत. हातामधून ही ज्योती आता छातीमध्ये प्रवेश करत आहे. ती हृदय, फुफ्फुस आणि उदराला पवित्र करत आहे. आपलं उदर दैवी प्रेमाने भरून गेलं आहे. पूर्णपणे शुद्ध झालं आहे. उदरातून ही ज्योती डाव्या मांडीतून पोटऱ्या आणि पायाच्या बोटांपर्यंत प्रवास करत आहे. ही ज्योती उजवी मांडी, पोटऱ्या, पाय आणि बोटांपर्यंत प्रवास करत आहे. दोन्ही पाय पवित्र झाले आहेत. दैवी ऊर्जेने भरले गेले आहेत. या पायांनी भगवत कार्याची, मानवसेवेची जबाबदारी स्वीकारली आहे.
पायांकडून ही ज्योती पाठीच्या मणक्यांकडे जात आहे आणि तिथून हळूहळू वर येत आहे. आता ही ज्योती परत हृदय कमलात आली आहे. आपण अंतर्बाह्य उजळून गेलो आहोत. निर्मितीशी संवाद साधणारं प्राथमिक माध्यम असलेलं आपलं मस्तक प्रेम आणि प्रकाश प्रसारित करत आहे. प्रकाश माझ्या आत आहे. हा प्रकाश माझ्यामधून बाहेर पडत आहे. हा प्रकाश माझ्या कुटुंबातील जवळच्या आणि प्रिय व्यक्तींपर्यंत प्रवास करून त्यांना स्पर्श करत आहे. या प्रकाशाने त्या सर्वांना दिव्य प्रेमाने व्यापून टाकलं आहे. आता कुटुंबाच्या पलीकडे ही ज्योती प्रवास करत आहे. आपला जवळचा मित्र परिवार, आपले हितचिंतक यांना स्पर्श करत आहे आणि आपण ज्यांना प्रिय आहोत आणि ज्यांना अप्रिय आहोत अशा सर्वांना हा प्रकाश वेढून टाकत आहे. प्रत्येक जण या शक्तिशाली प्रकाशाने व्यापून गेले आहेत. हा प्रकाश आता आपला समाज, आपलं राज्य, आपला देश एवढंच नाही तर त्याच्याही पलीकडे पसरत आहे.
सर्व प्रदेशांना, कुरडांना, जंगल, पशु, पक्षी, समुद्र, पर्वत, नद्या यांना पवित्र करत आहे. संपूर्ण पृथ्वी दैवी प्रकाशाने भरून गेली आहे. संपूर्ण निर्मिती दैवी प्रेमाने भरून गेली आहे. प्रेमाने आणि ज्ञानाने पृथ्वी स्पंदन पावत आहे. मी प्रकाशात आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ॐ शांती शांती शांती. मला असत्याकडून सत्याकडे घेऊन जा, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जा, मृत्यूपासून अमरत्वाकडे घेऊन जा. माझ्या आतील प्रकाश आणि माझ्या बाहेरील प्रकाश एक आणि एकच आहे याची जाणीव मला झाली आहे. मी प्रेम आहे, मी प्रकाश आहे, मी आनंद आहे. ॐ शांती शांती शांती.
दोन्ही हात जोडून नमस्कार करा आणि आपले हात एकमेकावर चोळून डोळ्यावर फिरवा. सावकाश डोळे उघडा. दैवी प्रेमज्योती आपल्या हृदयात दृढपणे स्थापन करा. दिवसाची सुरुवात प्रेमाने झाली आहे आणि आता संपूर्ण दिवस आपण प्रेम आणि प्रकाशाची अनुभूती घेणार आहोत. समस्त लोका सुखिनो भवन्तु. समस्त लोका सुखिनो भवन्तु. समस्त लोका सुखिनो भवन्तु. ॐ शांती शांती शांती.